जत तालुक्यातील डफळापूर येथे स्थानिक व्यापाऱ्याच्या ज्वेलर्सच्या दुकानात घुसून मारहाण, जबरदस्तीने दुकान बंद करणे, रोख रक्कम, मोबाईल हिसकावणे तसेच जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यातून बाहेरील माणसे आणून गुंडगिरी करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप फिर्यादीने दिला आहे. महेश दत्तात्रय पोद्दार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तीन जुलै रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास त्यांनी त्यांच्या आई सुनंदा पोद्दार यांच्यासोबत आपलं दुकान उघडलं होतं. यावेळेस ते ग्राहकांशी व्यवहार करत होते. दुपारी साडेबारा वाजता त्यांचे भाऊ संदीप पोद्दार, वहिनी अश्विनी संदीप पोद्दार, त्यांचा साथीदार प्रमोद महादेव पारखे हे एम एच दहा डी क्यू शहात्तर तीस या क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून दुकानासमोर आले. प्रमोद पारखे यांनी दुकानाचे मेन गेट बंद केले, तर संदीप पोद्दार, अश्विनी पोद्दार यांनी दुकानात येऊन तिजोरीच्या चाव्या दे, दुकान बंद कर असे सांगत ग्राहकांना बाहेर काढले. महेश पोद्दार आणि त्यांच्या आईने याला विरोध केला असता संदीप पोद्दार यांनी महेश यांना कानशिलात मारले. प्रमोद पारखे यांनी त्यांना धरून ठेवून हाताने मारहाण केली. अश्विनी पोद्दार हिने हातातील काठीने महेश यांच्या पाठीत मारहाण केली. महेश यांच्या आईने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता अश्विनीने देखील तिला मारहाण केली. या प्रकरणी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.